मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटील तुम्हा सर्वांचं यवतमाळ अपडेटमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आपल्या यवतमाळ शहरामध्ये स्थानिक दारव्हा रोडवरील चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी माननीय विजय बाबू दर्डा एवं दर्डा परिवार व आपल्या यवतमाळ शहरातील काही महत्वाच्या सामाजिक संस्थांच्या वतीने रामकथा पर्वाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख आहेत. भाऊ, काय सांगाल या रामकथा पर्वाबद्दल?
सगळ्यांना जय श्रीराम. मंडळी, आपल्या सर्वांना माहित आहे, यवतमाळ शहरात दर्डा परिवारातर्फे दिनांक 6 ते 14 सप्टेंबर पर्यंत भव्य रामकथेचं आयोजन करण्यात आलं आहे. मी या यवतमाळ शहरातील तथा या विदर्भातील सर्व नागरिकांना नम्र विनंती करतो की या संधीचा आपण सर्वांनी भाग घ्यावा. यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीतर्फे मी आपल्या संपूर्ण शहरातील प्रत्येक प्रभागातील समस्त नागरिकांना नम्र विनंती करतो की त्यांनी या कथेचा लाभ घ्यावा आणि ही मुरार बापूजी जी कथा आहे ती अतिशय श्रवणीय असून आपल्या मनाला अतिशय आनंद देणारी कथा आहे आणि या माध्यमातून आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
लक्षात घ्या, सकाळी ठीक 9:30 वाजतापासून हे पर्व सुरू होते, दुपारी ठीक 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत आणि नंतर लगेचच सर्व भाविक भक्तांकरिता बहुतेक भोजनाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व आयोजकाच्या वतीनं, माननीय प्राध्यापक देशमुख यांच्या वतीनं एवं दर्डा परिवार यवतमाळ यांच्या वतीनं विनंती करतो की आपण सर्वांनी या रामकथा पर्वाचा अवश्य लाभ घ्यावा.
जाण्यायेण्याची, भोजनाची, हा.
थांबतो. प्राध्यापक पंढरी पाठे, यवतमाळ.